मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही लई दिवसांना आज मी व्हिडिओ बनवत आहे, कारण एवढा दिवस टाईम होता पण मी बनवले नाही काही कारणामुळं. तर <clears throat> काय चाललंय काय नाही तुमच्या सर्वांचं? तर बाहेर तर एवढा मोठा पाऊस आहे, आज वातावरण खूप छान आहे. असं वाटते की लोणावळ्याला जावं फिरण्यासाठी. मला काय बोलता येणार नाही, कारण लई दिवसानंतर ना मी व्हिडिओ बनवते ना, म्हणून मला बोलता येत नाही. तर बघा तुम्ही पाऊस बघू शकता, बाहेर एवढा पाऊस आहे. तुम्ही एवढा भरपूर पाऊस आहे, असं पावसानं तरी वाट लावली. <laughs> पाऊस तर भरपूर आहे, कारण बाहेर तर जाऊ शकत नाही, अंग भिजते म्हणून सनी. पण भारी आहे पाऊस, थंड थोडंसं, परत ऊन पण भरपूर आहे असं, कारण 2-3 दिवस ऊनच होता, पाऊस नाही पडला, आज पाऊस चालू आहे, तर छान पाऊस आहे आजचा. तर मी आज असे कपडे काढले आज घडी करण्यासाठी सर्व कपडे, म्हणजे आज कपडे ते घडी करून घ्यावं, कपाटामधलं आवरून घ्यावं सगळे. म्हणजे कपाट पण काढले आवरायला आणि सगळे कपडे काढलेले आत्ता परत कोंबले, म्हणजे आता सगळे घडी करून घ्यायची सगळे कपडे. किती पण करावं काहीतरी कारणामुळं कपडे असे राहून जाते, तर थोडं थोडं काढण्याच्या ह्याच्यामध्ये. साड्या तर असे भरपूर आहेत, काही लेवत नाही मी, ह्यांचे कपडे पण आहेत आणि ह्यांचे कपडे घडी करायचे आहेत. आणि हे डेली डेली साड्या आहे नाही का आपले लेवायचे असते ते आहेत, आणि ड्रेस ते तर काही गिनतीच नाही माझ्या. तर असे एवढे कपडे आहेत, तर मी आता हे घडी करणार, परत इकडलं कपाट आवरणार, परत इकडलं आवरणार, हे सगळं आवरून ठेवणार मस्तपैकी. इकडं पण आहेत भरपूर कपडे असे. परत मी ड्रेस घेतली, हे ड्रेस फिटिंग करायचं आहे, म्हणजे कुठंतरी आलं गेलं घालाय होई. तर कसा आहे ड्रेस काय नाही, मस्त आहे एकदम. तर पाऊस तर भरपूर आहे असं बाहेर, तर म्हणजे चला आपले कपडे तरी घडी करून घ्यावं, कारण लाईट पण राहत नाही काय नाही. मग बाहेरले कपडे, पाऊस येत होता, मला काय माहितीच नव्हता पाऊस येते का काय माहिती नव्हतं, मी झोपले होते. परत पावसाचा एकदम आवाज आला, मग म्हणजे कपडे सर्व आणून इथं बेडवर टाकले, म्हणजे तोपर्यंत वाळतील कपडे सर्व. आणि इकडं जेवण केले इथंच ठेवले होते. आता सगळे कपडे आवरणार मी, सगळे कपडे काढून सगळं आवरणार, हे काढून सगळं स्वच्छ ठेवणार, आता घड्या करून सगळे कपडे. परत इकडं कपडे इकडले पण करणार, <clears throat> दिवलेले नवीन कपडे पण आहेत, यांचे पण शर्ट पॅन्ट सर्व आहेत इकडं, यांचे शर्ट पॅन्ट इकडं आहेत अजून. आता हे सर्व ठेवणार मी. परत मला ड्रेस फिटिंग करायचा, मी फिटिंग पण करणार आहे आज.
पावसानं तर लईच हे केला, लई मोठा पाऊस येते बाहेर. आधी गॅलरी भरत असेल आता. नाही, थोडं येते गॅलरीमध्ये, कारण तिकडं येते भरपूर जास्त पाऊस. बघू शकता तुम्ही तिकडून समोरून. आपल्या इकडं आहे काय नाही वाटत तेवढं, पण चिखल पाणी पाऊस येणारच. आणि इकडे बघा की भरपूर असा पाऊस झालेला आहे. हे समोरचे असे हे आहे बिल्डिंग ते. पाऊस भरपूर आहे. पावसात भिजणारे मस्त भिजते, कारण घरी असून असं भिजायची काय मजा येत नाही. बाहेर कुठं गेलो तर ते भिजायला काय नाही वाटत. मग काय आपलं तेवढंच मस्तपैकी. फायनली मित्रांनो, माझं कपाट आवरून झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी असं सगळे कपडे व्यवस्थित लावून घेतले घडी करून. आता काय नाही राहिलं, आता कपाट तर आवरलेलं आहे सगळं. चला तर आता कपाट बंद करून घेऊ आपण. बघा, यांचे कपडे नाही नाही म्हणते तरी एवढे भरपूर कपडे आहेत. आणि माझ्याच पण साड्या भरपूर आहेत, कारण हे काटा पदराचे असतात ना, हे अशा साड्या काय घालता येत नाही, म्हणून मी अशा साड्या काय घालत नाही एवढे सर्व हे. तरी माझी नणंद केलेली आहे साडी हे. मग हे साड्या असे भरपूर आहेत, पण असे काय साड्या घालता येत नाहीत. हा, हे साड्यामध्ये तर घालते मी, हे कधी कधी घालते हे. आणि हे इकडच्या साईडचे म्हणजे ड्रेस आहे. तर एवढं कपाट मी आवरून घेतले सर्व. आता कपाट लावून घेऊ आपण. तर व्यवस्थित सगळं झालेलं आहे आता. आता हे धुवलेले कपडे आहेत, आता वाळू घातले, मग वाळल्यानंतर मग कपडे घडी करून ठेवणार. आता हे ड्रेस घेतलेला आहे ना माझं, मी तुम्हाला मगाशी सांगितले की ड्रेस फिटिंग करायचं आहे म्हणून. तर आता हे ड्रेस फिटिंग करून घेते मी. आणखीन हे एक आहे टॉप, मग हे टॉप पण फिटिंग करून घ्यायचंच आहे. भरपूर दिवस झाले हे टॉप घेऊन, कारण हे घेतले होते काल परवा आणि हे घेतले होते म्हणून लई दिवस झाले. मग आता हे फिटिंग करून घ्यायची दोन टॉप. आणखीन भाजी ती निवडून घ्यायची आहे, म्हणजे भाजी ती निवडावं, मग थोड्या वेळानं भेटू आपण. आणलेले शेवग्याची शेंगा, मग आता संध्याकाळी शेवग्याच्या भाजी करायची, मस्तपैकी शेवग्याची भाजी. मग त्याच्यासाठी मस्तपैकी शेंगदाणे भाजून घ्यायचे, खोबरं ते भाजून घ्यायचं. मग मी म्हणजे एवढं खोबरं हे बारीक करून घ्यावं मिक्सरमध्ये, मग ठेवलं की कधी कधी होतं आहे आपल्याला. मग मी बारीक करून घेणार आता. आणि शेवग्याची शेंगा पण तोडून ठेवणार. परत भांडे ते पालथं घालायची, भांडे ते सर्व काम आवरून मग स्वयंपाकाला मित्रांनो, मी आता शेंगदाणे ते भाजून घेणार आहे, कारण एकदम मी असे डबे भरून ठेवते शेंगदाणे आणि परत फुटाणे काही वाटत नाही. शेंगदाणेच फक्त शेंगदाणे, परत खोबर, म्हणजे कशाच्याही भाजीला पण लागते ना, वांग्याच्या, शेवगा, कशाच्या पण. पण आता मला भाजी करायची शेवग्याची. मग हे थोडंसं कूट आहे, परत ह्याच्यामध्ये थोडं मिक्स करायचं आहे. परत ह्याच्यामध्ये आता शेंगदाण्याची चटणी बनवते मी, ह्याच्यामध्ये टाकणार आहे आता मस्तपैकी लसूण आणि मिरचू, मीठ, परत जिरे टाकून सनी मस्तपैकी ते करणार आहे. आणि असं पण खायला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला छान लागतं आणि भाजीमध्ये पण टाकलं की छान लागतं. तर आता हे चिकनच्या भाजीमध्ये टाकायला, वांग्याच्या भाजीमध्ये टाकायला, सर्व ह्याच्यात टाकायला मस्त आहे. तर मी असे बारीक करून घेते.
मग तुम्हाला बारीक केल्यानंतर ना मग दाखवते कशी चटणी असते. तर मित्रांनो, मी बघ केलेली आहे शेंगाची चटणी. मस्तपैकी जिरा विरा, लसूण, जिरा, परत मिरचू, मीठ सगळं टाकून मस्तपैकी केले. हे पण छान लागते खायलासाठी. आणि हे दोन डबे भरले आहेत आता. मग चलते एक 8 दिवस, 8 दिवस चालत असेल. आणि हे खोबरची हे केलेलं आहे, खोबरची पेस्ट बनवलेली आहे. म्हणजे हर एक भाज्याला लागते हे दोन वस्तू तरी. <clears throat> तर आज संध्याकाळी आपल्याला शेवगाची भाजी करायची आहे. हे तर काय मसाला आहे. मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं नियोजन लावावं लागते, कारण ह्यानी म्हणले भाकरी मस्त बनवायची आणि शेवग्याची भाजी बनवायची. तर चला भेटू आपण. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ह्यानी आलेले आहेत आणि मस्तपैकी दुपारची खिचडी होती, मस्तपैकी खिचडी आणि दही खातेत. तर किती दिवसानंतर ह्यांनी ह्यांना बघितलं तुम्ही सांगा कमेंट करून. छान लागते का?
छान लागते, मस्त लागते, जबरदस्त लागते.
या मग खायला पण सांगा सगळ्यांना.
खावे या.
बोलवा सगळ्यांना जेवण करायला या म्हणून.
तर मित्रांनो, <clears throat> या जेवण करायला. मस्तपैकी दुपारची खिचडी खातोय मी, तुम्ही पण खावा. माझ्या बायकोनं खिचडी केली आहे.
मस्तपैकी खिचडी, दही.
तर आता वाजलेले आहेत 6:15. आता खिचडी खाणार आहे, थोड्या वेळाने मस्त जेवण. उत्कृष्ट पद्धतीने तिनं शेवग्याचे कालवण करणार आहे. चपाती. मी असा मस्त सोफ्यावर बसून अशी TV लावून बसणार आहे निवांत. तर मित्रांनो, माझा आजचा दिवस तर मस्त गेला आहे. खूप दिवसांना आपली भेट झालेली आहे. तर एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. भेटतो थोड्याच वेळात.
मित्रांनो, मी काय आता स्वयंपाकाच्या तयारीला लागत होते. मग ह्यांनी आल्यापासनं झोपले. तर ह्यांनी आल्यापासनं झोपलेत. त्यांना म्हणजे उठा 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 म्हणून सनी ह्यांनी म्हणतात की इकडं बघते का तू इकडं बघते? मी म्हणते मला कॅमेऱ्याकडे, मी असं बघते कॅमेऱ्याकडेच. पण हो का आता वाजले किती, 6 वाजले. तुम्हाला खरं सांगते टाईम 6 कसं 7 वाजलेत, 7, 7:30 वाजायला आले असतील. थांबा एक मिनिट, हां 7 वाजून 18 मिनिट झालेत. तर ह्यांनी अजून झोपलेलेच आहेत. तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही इकडं. किती वेळ झाला म्हणते उठा, दिवस मावळून गेलेला आहे, उठा, दिवा ते लावायचं असते, उठा म्हणून सर उठतच नाहीत. काय करायचं, किती वेळ सांगायचं.
ओ ओ, ऐकायला येते का? आहो, उठा की. बघा, 7 वाजले तो 7:30 वाजायला आले. मग मी स्वयंपाक करायचं होतं. मग म्हणले ह्यांना अगोदर उठवावं, ह्यांना उठवावं अगोदर, मग मी स्वयंपाकाला लागावं असं म्हणून सनी मग मी बसले इथंच. काय सांगायचं, जाऊ द्या. पाऊस कमी झालेला आहे आता. आता मस्तपैकी स्वयंपाक करून घेते मी. मग ह्यांनी काय उठायचं काय दिसतच नाही यांचं. दाखवते तुम्हाला. बाबू, जरा बघा की इकडे डोळे उघडून. हो, डोळे उघडून बघा. डोळे म्हणले मी, तोंड वाकडं करून बघा म्हणणार गेले. बघितलं का मित्रांनो, तोंड वाकडं करून बघतेत पण उठत नाही. जाऊ द्या, आपलं कोण ऐकतच नाही. तर गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. फोटो काढणार मला काढणार फोटो. जाऊ द्या, मी जशी आहे तशीच मस्तपैकी अशी. तर मित्रांनो बघा, आता आमचं जेवण करायचं टाइम झाले. ह्यांनी पण उठलेत आता, ह्यांची पण झोप झाली मस्तपैकी. कारण झोपले होते पण मी काय कारणामुळे उठवले, कारण फोन आला होता म्हणून उठवले त्यांना. मग त्यांची झोप मोड झाली पाप. काय करणार, कधी झोपत नाहीत पण आज झोपले होते. तर आता मस्तपैकी बघा शेवग्याची भाजी, तुम्हाला म्हणले होते शेवग्याची भाजी कसली तरी आली आहे बघा. शेवग्याच्या भाजीला मस्तपैकी का शेवग्याची भाजी मस्तपैकी भाकरी केली आणि भात पण केली इकडं. आणि मस्तपैकी इकडं भाकरी. आता मस्तपैकी जेवण करायचं, मस्तपैकी इकडं जेवण झाल्यानंतर ना मग झोपायचं. मग दिवसभराचं आज माझं एवढं काम झालं, पर तरी राहिली अजून भांडे पालथा घालायची राहिलीच होती. म्हणले आता राहू दे, आता जेवण करायचं मस्तपैकी, जेवण करून मग <clears throat> मग झोपायचं. तर बोला की हो काहीतरी.
तर नमस्कार मित्रांनो, माझी झोप झालेली आहे आणि पूजाने मला डिस्टर्ब केला. असा राग आलता ना, तुम्हाला सांगतो, असं संधी द्यावं वाटत होतं, पण काय करणार, फोन बिन आले बिनकामाचं उगं फोन बिन करून मला डिस्टर्ब करायला लागले. तर ते फोनमुळं मला उठावं लागलं. नसता मी कधी झोपत नाही संध्याकाळी, पण डोळ्यात होती झोप म्हणून मस्तपैकी 2 घंटे झोपून घेतलो. आता मस्तपैकी जेवायला केली आहे तिनं, रटावून हाणणार आहे. एखादा पिक्चर लावतो, बघत आपलं झोपी जातो.
पिक्चर किती बघायचं मित्रांनो, किती, मला तर कंटाळा येऊन गेले ते पिक्चर पिक्चर मोबाईल बघा वाटत नाही. पण काय थोडेसे मी असे ब्लॉग बघते काही जणांचे, थोडे थोडे, सगळ्यांचे बघते मी, बघून मग बस करते. असं नाही.
ब्लॉग कोणा कोणाचे बघते माहिती आहे का तिने? गावठी पूनम ह्यांचा एक ब्लॉग, तिनं लई मोठी फॅन आहे त्यांची.
ओम सावळे.
आणि ओम सावळे त्यांची बी फॅन आहे आणि विनायक वाकचौरे,
संदीप वाकचौरे,
आपला गणेश शिंदे, हे काही जे बारी बारी आहेत ना ते. पण गावठी पूनमचा असा आला की लगेच बघते, कारण त्यांचं भांडणं ते विषय ते म्हणजे गंभीर असते, म्हणजे बघण्याला इंटरेस्ट येते. मग ते ब्लॉग बी तसं बनवतात भारी, त्यामुळं ते ब्लॉग बघणं म्हणजे ते या सगळ्यांचे ब्लॉग बघते ती. तर तुम्ही पण जर हा आमचा व्हिडिओ बघत असाल तर आमचा व्हिडिओ बघत राहा. आमच्या व्हिडिओमध्ये थोडंफार चेष्टा मस्करी हे सगळ्या गोष्टी असतात, काही घरगुतीच असतात जास्त करून, कारण कसं आहे आम्ही जास्त बाहेर जात नाही. दुसरी गोष्ट, हे व्हिडिओ शेअर करा.
आणि आम्ही थोड्याच दिवसात बाहेर जाणार आहे ते पण दाखवतो, पण सांगणार नाही कुठं जाणार आहे ते.
अजून कोणाला कुठं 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 जातोय आम्ही हे तुम्हाला सांगतोच पहिल्यापासूनच, आणि आता कुठं जाईल हे बी तुम्हाला गेल्यावरच समजेल, सांगणार नाही.
पुढच्या व्हिडिओमध्ये ते दिसणार तुम्हाला.
पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला कळेल की आम्ही कुठं गेलोय, काय काय तुम्हाला दाखवल, ते बघून तुम्हाला कळेल आम्ही कुठं गेलोय, कारण तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आला असाल हे मला गॅरंटी आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा लोकांना, आणि शक्य होते तेवढं जास्त शेअर करा, म्हणजे अजून आम्ही तुमच्या मनोरंजनाची काय म्हणतात त्याला अजून चांगले ब्लॉग काढू आपण. आता आम्ही साध्या मोबाईलवर ब्लॉग घेतोय, त्याच्यामुळं जास्त क्लिअरिटी वगैरे अशा ह्या गोष्टी येत नाहीत. अजून हळूहळू प्रगती होईल, डेव्हलप झाल्यानंतर मग थोडं HD quality येईल, त्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तुमचं सपोर्ट राहिलं तर सगळंच होईल. तर मित्रांनो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.